Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती निमित्ताने धुळ्यात संघ शक्ती एक राष्ट्र शक्ती अभियानाअंतर्गत बाईक रॅलीचे करण्यात आले आयोजन. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजर्षी शाहू महाराज यांच्या भेटीला या संकल्पनेतून संघ शक्ती एक राष्ट्रशक्ती या अभियानाअंतर्गत 26 जून रोजी धुळे शहरात बाईक रॅली काढण्यात आली. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जेल रोडवरील मध्यवर्ती स्मारकापासून रॅलीची सुरुवात करण्यात आली, तर छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिर आवारात रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीच्या अग्रभागी सजवलेल्या रथावर शाहू महाराजांचा पुतळा ठेवण्यात आलेला होता. दरम्यान रॅलीमध्ये सहभागी झालेल्या स्त्री पुरुष यांनी पांढरी शुभ्र वस्त्रे परिधान करून सहभाग घेतला. संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाचे प्रमुख बी. व्ही. वाघ यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन आज करण्यात आलेले होते.
राजर्षी शाहू महाराज यांची 191वी जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. धुळे शहरातील संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाअंतर्गत अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातीलच महापुरुषांची जयंती, त्यांच्या विचारांचं जागरण हा एक उपक्रम या संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाच्या माध्यमातून राबवला जातो. त्यानिमित्तानं आज धुळे शहरातून राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. या बाईक रॅलीला शुभेच्छा देण्यासाठी आणि महामानवांना वंदन करण्यासाठी आदरणीय भाई नगराळे, सचिव भारत सरकार, डॉक्टर बापूसाहेब सैंदाणे, डॉक्टर गौतम शिलवंत, महेंद्र साहेब निळे, रावसाहेब मधुकरजी भिसे आणि समाजातील अनेक मान्यवर प्राध्यापक, इंजिनियर, वकील, डॉक्टर्स, शिक्षक, अनेक अधिकारी या रॅलीमध्ये पाऊस पडत असताना देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि सर्वांनी या सामाजिक योद्ध्याला आपली मानवंदना दिली.